आम्ही आता शीतलादेवी मंदिरामध्ये चाललोत. तुम्ही गेला नाही? चप्पल काढा इकडे. तळ्याचं बघा, तळ किती मस्त भरलंय. हा ना, खाली जाऊ नको हा, एकदम चिकट असेल.
कासव पण आलं बघ. मासे छोटे छोटे पकडायला वाटतं.
ते पण मासे मस्त आहेत.
छोटे छोटे ना किती आले इथे होते इथपर्यंत आले.
दिसत का?
कासव एकदा कसं पकडलेलं दक्षदाने हातात लगेच.
ते मासे इकडे यायला पाहिजेत ना, मस्त आहेत ना. हो, कासव कसं बघतोय. ये, ते बघ किती मासे.
तिथे मी ते छोटंसं भेटलेलं आलेलं. छोटा कासव आहे.
रथ मस्त वाटतो ना. आम्ही आता पोचलोत केळव्याला मस्तपैकी. आणि आता हा केळव्याचा गेट, इथे प्रवेश शुल्क 5 रुपये आहे. हे एंट्री करताच बघू शकता किती मस्त खेळणे आहेत रंगीत रंगीत, आणि आवळे, बोरं, आंबे. हा तोंडाला पाणी सुटलं बघून.
याची ना या केळी घ्या.
जेवल्यावरती जाऊन तुम्ही येऊ शकता. मला इथे या मिरच्या दिसल्यात आणि मला घ्यायला वाटलं, म्हणून मी घेते आता या मिरच्या. यांच्याकडे घेतल्यात मी अन्नपूर्णा फूडमध्ये. बघू आता खाऊन बघितल्याच्या नंतर समजेल मला कशी टेस्ट आहे ते. जी माणसं पुढे गेली ना, मला मागे टाकून गेल्यात. कुठे गेल्यात काय माहिती, शोधायला गेलात मला त्यांना. भेटली भेटली एकदाची माणसं आमची, माझीच वाट बघत राहिल्या.
आता आम्ही मस्तपैकी जेवतो. आम्ही काय काय आणलंय तुम्हाला दाखवते. काय आणलंय का? चकली, खिचडी आणि ह्या मिरच्या आणि याच्यामध्ये आहे भजी. हा, लोणचं पण आणलंय. खोल ना ते. मीने बाजरीची भाकरी आणले तिला. तिला भात अडकतो ना. पकड. तुम्ही जेवायला लागलात?
हो.
काय खाता? या जेवायला. तर आमचं आता जेवण वगैरे झालंय आणि आता आम्ही चाललो समुद्रावर, बीचवर जातो. तर इकडे मम्मी तर जेवून मस्त लगेच झोपून पण घेतलं तिने, आराम करायला मम्मी इकडे चाललंय. आता आम्ही सगळे चाललो बीचवर. तर आता आम्ही पोहोचलो बीचवर आणि खूप गर्दी आहे, बघू शकता, कारण की दिवाळीची सुट्टी आहे म्हणून खूप गर्दी आहे. आणि पाणी पण खूप वरती आलेलं आहे, खूप भरती आलेली वाटते आणि समुद्राचं पाणी पण वाढलंय.
अरे, तर लाट आलाय ना केवढी मोठी. शी या. आता केस भिजवले ना तू? केस, हो रीती, केस भिजवले ना? केस भिजवले ना? भिजले. मग तो व्हिडिओ काढायला. काय झालं? पाऊस आला.
अशा प्रकारे समुद्राच्या पाण्याचा आनंद घेता घेता पावसाने पण हजेरी लावलेली आहे. असं पावसाच्या पाण्यात आता आनंद घेऊया. मस्त पाऊस पण आलेला आहे. रिमझिम रिमझिम थोडं थोडं थोडं. वाव. काय ग, आल्या लगेच? पाऊस आला ना?
पाऊस आला म्हणून आलो. इथे नाही पाऊस, तिकडेच पाऊस आहे.
हा, आम्ही बीचवर जाऊन आलो आणि पाऊसच आला. पाण्यात तिकडे पण खाऱ्या पाण्यात पण भिजलो, पाऊस पण आला.
पण येत होतो आधी त्याला वाळू होती, परत गेलो ना वाळूचं पाणी हे केलं म्हणजे चांगलं.
हा, आणि चला आता चेंज वगैरे करून झालं आणि आता आम्ही जरा पोटपूजा करतो. परत भूक लागली आता जरा पाण्यात खेळून वगैरे. तर बघू आता तिकडे काय काय आहे ते खाऊ जरा. इकडे ऋतू लागलाय थोडासा, जास्त नको लावू, थोडंच लाव.
नको ना दाखवू.
चल जर आम्ही पुढे जातो, काय बघ नारळ पाणी वगैरे भेटते का बघू. या वडापाट नुसते हळूहळू चालतात. खेळायला आलं आणि नारळ पाणी नाही पिलं असं होऊ शकत नाही ना. आम्ही सगळे नारळ पाणी प्यायला बसलो. बघ इकडे फार भीती झाली ती नारळ पाणी प्यायला. कसं आहे तुमचं नारळ पाणी?
मस्त आहे.
गोड. या मंचुरियन खायला. तर फायनली काहीच घरी पोचलो आम्ही आता. आणि आता मस्तपैकी फ्रेश होते, मोबाईल चार्जिंगला लावते कारण की चार्जिंग खूप संपलेली आहे. आणि व्हिडिओची सुरुवात तर काय केली नाही म्हणून आता व्हिडिओचा एंड करते. तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि ह्या व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या. Bye bye.